प्रलंबित मागण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांतर्फे आपल्या प्रलंबित मागण्यासाठी राज्यभर दिनांक चौदा व पंधरा जून रोजी कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून नरखेड तालुक्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन तसेच नरखेड तालुका सरपंच संघटना यांचे कामबंद आंदोलनाकरिता जाहीर पाठिंबा आहे. सर्व नरखेड तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी या आंदोलनात सहभागी होणार असून तसे निवेदन माननीय गटविकास अधिकारी साहेब नरखेड यांना दिले आहे. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रश्न बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. अनेकदा धरणे आंदोलन करूनही शासनाने कोणताही विचार केला नाही. त्यामुळे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. तेव्हा आपल्या प्रलंबित मागण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी दिनांक चौदा व पंधरा जून असे दोन दिवस कामबंद आंदोलन करणार आहे. यामध्ये ग्रामपंचायत ऑफिस बंद राहील, तसेच गावाचा पाणीपुरवठा देखील बंद राहील. या संदर्भात महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन तसेच नरखेड गटविकास अधिकारी श्री गुंजरकर साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे नरखेड तालुका अध्यक्ष श्री नानाजी बोर्डे, मयूर इंगोले सचिव, श्री प्रीतम वानखेडे कोषाध्यक्ष, राजेंद्र सौदागर, श्री किसनाजी वाटकर, श्री प्रज्वल वासाडे, श्री गुणवंत निंबुरकर, मनोहर धुर्वे, प्रभाकर खराबे, सुरेशभाऊ कांबडी सहसचिव इत्यादी याप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Narkhed, Katol.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.